नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchenमध्ये. आज आपण झटपट नवरात्रीच्या उपवासासाठी असंख्य असे पदार्थ बघणार आहोत. त्यासाठी आपण सर्वप्रथम खीर बनवून घेऊयात. यासाठी मी 1 चम्मच तूप टाकलेला आणि 1 वाटी साबुदाणा भिजत ठेवलेला होता 4 ते 5 तास, तो टाकलेला आणि छान तुपामध्ये भाजून घ्यायचं. साधारण इथे 1 पाव दुधाचा वापर केलेला आहे आणि 1 वाटी साखर. तर तुम्हाला जर खीर जास्त बनवायची असेल तर तुम्ही जास्त साबुदाणा आणि साखरेचे प्रमाण देखील वाढवू शकता. थोडी उकळी आली की यामध्ये चारोळी, खोबरा किस, त्याचप्रमाणे काजू, बदाम, पिस्ता आणि विलायची पावडर टाकून द्यायची आणि मस्तपैकी 4 ते 5 मिनिट होऊ द्यायची आणि खीर तयार आहे. तर आपली पहिली रेसिपी झालेली आहे ती म्हणजे साबुदाणा खीर. आता आपण दुसरी रेसिपी बघूयात, बटाट्याच्या काचऱ्या. तर इथे जे आहेत मी अर्धा वाटी साबुदाणा आणि अर्धा वाटी भगर याचं वाटण करून घेतलेलं होतं, म्हणजेच पीठ करून घेतलेलं होतं मिक्सरमधून. तर यामध्ये आपल्याला 1 चम्मच तिखट, अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये आपल्याला लिंबाचा रस देखील वापरायचा आहे, म्हणजे याला कोटिंग छान येणार. तर इथे बघू शकता मी 1 बटाटा घेतलेला आहे, या पद्धतीने मधातून कट करून घ्यायचा आणि ज्या पद्धतीने आपण चिप्स पाडतो ना, त्या चिप्स पाडणीने आपल्याला चिप्स पाडून घ्यायचे आहेत, किंवा तुम्ही कट देखील करू शकता, पण कट जाडे होतात आणि हे मस्त पातळ होतात, त्यामुळे बटाट्याच्या काचऱ्या लवकर होतात. पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. एका कापडावर आपल्याला हे कोरडे करून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने साधारण 5 मिनिट हे आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहेत. आता बघू शकता की कोरडे झालेले आहेत. आता आपण बटाट्याच्या काचऱ्या करायला घेऊयात. तर जे आपण पीठ करून घेतलेलं होतं त्यामध्ये डीप करून घ्यायचं आणि तव्यावर या पद्धतीने आपल्याला पूर्ण बटाट्याच्या काचऱ्या ठेवून द्यायच्या आहेत. बघू शकता पूर्ण डीप करून घेतलेलं आहे त्या पिठामध्ये आणि झटपट आपण बटाट्याच्या काचऱ्या करून घेणार आहोत. तर बघू शकता एकसारखे असे चिप्स पडलेले आहेत. तर तुम्ही नक्कीच चिप्स पाडणीनेच घ्या आणि यामध्ये काय करायचं, थोडं तेल टाकायचं. तर बघू शकता ह्या अशा अलटून पलटून घ्यायच्या आहेत, म्हणजे शिजायला हव्या आणि मधामधात यावर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. जोपर्यंत गोल्डन ब्राऊन येत नाही तोपर्यंत या शिजायच्या असतात. आणि गॅसचा फ्लेम जो आहे मीडियम ठेवायचा, जास्त लो पण नाही आणि जास्त हायसुद्धा नाही, आणि या पद्धतीने परतत राहायचं आहे. तर गोल्डन ब्राऊन कलर आला की समजून जायचं बटाट्याच्या काचऱ्या तयार आहेत. साधारण 5 मिनिट आपल्याला ह्या बटाट्याच्या काचऱ्या होऊ द्यायच्या आहेत. आपली दुसरीसुद्धा रेसिपी झालेली आहे ती म्हणजे बटाट्याच्या काचऱ्या. आता आपण तिसरी रेसिपी बघायला घेऊयात. तर इथे साधारण 2 वाटी साबुदाणा भिजत ठेवलेला होता, छोटी वाटी. बघू शकता किती मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे. यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर 2 चम्मच इथे तेल टाकून घ्यायचं आहे. साबुदाणा मोकळा सुटसुटीत होत नाही, तर यासाठी काही टिप्स सांगणार आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.
तेल गरम झालं की यामध्ये 1 चम्मच जिरे, त्याचप्रमाणे 4 ते 5 मिरची कट करून टाकायची आणि 2 बटाटे इथे टाकलेले आहेत. छोटे होते बटाटे म्हणून 2 आणि मोठा असेल तर 1 बटाटा टाकला तरीही चालेल. जर असा कट करून टाकला तर साबुदाणा चिकट होत नाही, त्याच पद्धतीने मोकळा सुटसुटीत होतो. आणि साबुदाणा भिजत ठेवतो तेव्हा आपल्याला साबुदाणा जास्त पाणी ठेवायचं नाही आहे. आणि नंतर काय केलं मी, 1 वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आणि ते आपल्याला साबुदाण्यामध्येच मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होणार की साबुदाणा जो आहे चिकट होणार नाही यामध्ये आणि मोकळा सुटसुटीत होणार. यामध्ये 1 चम्मच मीठ आणि 1 चम्मच तिखट टाकून घेतलेलं आहे. तिखट टाकायचं नसेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर बघा किती मोकळा आणि सुटसुटीत साबुदाणा झालेला आहे. तर ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे ती म्हणजे साबुदाणामध्ये आपल्याला शेंगदाणे मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे साबुदाणा जो आहे मोकळा सुटसुटीतच होणार. यामध्ये तुम्ही लिंबाचा रस टाकू शकता किंवा यामध्ये दहीसुद्धा टाकू शकता, छान लागतं. तर इथे मी लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे पूर्ण एक आणि मोकळा सुटसुटीत असा साबुदाणा तयार झालेला आहे. आता आपण चौथी रेसिपी बघायला घेऊयात, ती म्हणजे sabudana vada. तर बहुतांश वेळा काय होतं, sabudana vada फुटतो, व्यवस्थित बनत नाही, क्रिस्पी होत नाही, आतून फार तेलकट होतो. त्यासाठी काही महत्त्वपूर्ण टिप्स सांगितलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथे 1 वाटी साबुदाणा घेतलेला, साबुदाणा वडा फुटतो. त्यासाठी पहिली टिप्स आहे की साबुदाणा भिजत ठेवायच्या वेळेस जास्त यामध्ये पाणी असायला नको, म्हणजे हा कोरडा असला पाहिजे. साधारण 4 ते 5 तास आपल्याला भिजत ठेवायचा आणि या पद्धतीने मॅशरच्या साहाय्याने फोडून घ्यायचा. म्हणजे काय होणार, साबुदाणा वडा जेव्हा तळतो तेव्हा फुटणार नाही. बटाटा जो आहे याच पद्धतीने किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचा आहे. तर उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आपण. तर 1 वाटीला इथे मी एक मोठा बटाटा घेतलेला आणि हा मस्त किसून घ्यायचा. तर बघू शकता या पद्धतीने आपण किसून घेत आहेत बटाटा. आणि हा जर साबुदाणा वडा तुम्ही या पद्धतीने केला तर अजिबात फुटणार नाही, तेलकट होणार नाहीत. आणि दुसरासुद्धा बटाटा घेतलेला आहे, म्हणजे इथे आपल्याला 1 वाटीला 2 बटाटे लागलेले आहेत. तर बटाटा हा कोटिंग यायसाठी छान असतो, तो मग जास्तही घातला तरी 2 बटाटे आपल्याला लागलेले आहेत 1 वाटी साबुदाण्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण काही जिन्नस टाकून घेऊयात. तर इथे 1 वाटी शेंगदाणे जे होते भाजून घेतलेले त्याचा कूट करून घेतलेला, 8 ते 10 मिरचीचा ठेचा करून घेतलेला आणि यामध्ये जिरे टाकलेले, 1 चम्मच मीठ टाकलेलं. आता व्यवस्थित हे जे पीठ आहेत, हे जे मिश्रण आहेत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मिठाचं प्रमाण आणि तिखट वगैरे हे व्यवस्थित मिक्स व्हायला हवं. बघू शकता या पद्धतीने. आता मी हातावर साबुदाणा वडा थापून दाखवणार आहे तुम्हाला या पद्धतीने. तर तळहाताला लावायचं तेल आणि पाण्याचा हात आपल्याला अजिबात घ्यायचा नाही आहे. तर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे तेलात साबुदाणा वडा का फुटतो, आपण पाण्याचा हात घेतो आणि त्यामध्ये पाण्याचा हात घेतो आणि साबुदाणा वडा तळायला ठेवतो, त्यामुळे काय होतं काही वेळाने साबुदाणा वडा फुटण्याची जास्त शक्यता असते. असेच मोठे मोठे किंवा छोटे देखील तुम्ही साबुदाणा वडा करू शकता.
तर असे छोटे मोठे जसे तुम्हाला लागत असेल तसे. आता तळायच्या वेळेस एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे तुमची तिसरी टीप राहणार आहे. तर व्हिडिओ समोरसुद्धा बघा, महत्त्वपूर्ण टिप्स सांगणार आहे. तर बघा, असे आपण संपूर्ण असे साबुदाणा वडा करून घेतलेले आहेत. एक वाटीमध्ये भरपूर साबुदाणा वड्या झालेल्या आहेत. तेल गरम झालं हे चेक करायसाठी थोडं मिश्रण टाकून पाहायचं, तर तेल गरम झालेलं आहे. तर आता सर्वात महत्त्वपूर्ण टिप्स, sabudana vada फ्राय करताना अगदी मीडियम फ्लेमला करायचा फ्राय आणि खूप वेळपर्यंत हा 5 ते 6 मिनिट क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आणि जास्तही sabudana vada तेलामध्ये टाकायचे नाही आहेत, 1 किंवा 2 भरपूर होतात. आणि जास्त sabudana vada टाकले म्हणजे 4 ते 5 टाकले तर फुटण्याची जास्त शक्यता असते. ही झाली चौथी ते पाचवी महत्त्वपूर्ण टिप्स. तर अशा जर टिप्स तुम्ही लक्षात घेतल्या तर sabudana vada जो आहे तो अजिबात फुटणार नाही, त्याचप्रमाणे तेलकट होणार नाहीत आणि पहिल्याच प्रयत्नात तुम्ही sabudana vada करू शकाल. तर ही झाली आपली रेसिपी साबुदाणा वड्याची. आता आपण मस्त फराळी चिवडा बनवून घेऊयात. इथे मी नायलॉन पोहा घेतलेले, तेल टाकलेलं आणि यामध्ये आपल्याला नायलॉन पोहा जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत, म्हणजेच फ्राय करून घ्यायचे आहेत. पोहा इथे साधारण 1 वाटी घेतलेला आणि भरपूर असा हा नायलॉन पोहा जो आहे चिवडा तयार होतो, कारण यामध्ये आपल्याला भरपूर जिन्नस टाकायचे आहेत. ते म्हणजे कोणते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एका वाटीमध्ये हे नायलॉन पोहे पूर्ण तळून घ्यायचे आहेत, जेवढे आपण घेतलेले होते क्वांटिटीनुसार. तुम्हाला जास्त करायचं असेल तर तुम्ही याची क्वांटिटी वाढवू शकता. तर बघा, आता आपण नायलॉन पोहे घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे बटाट्याचा जर किस असेल तुमच्याकडे, म्हणजे बटाटा आपण जे वाळवण रेसिपी केलेली होती त्यामध्ये बटाट्याचा किस करतोच, तर तो बटाट्याचा किस आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. यामुळे चिवडा जो आहे तो अप्रतिम लागतो. जर नसेल तर स्किप देखील करू शकता. तर एका वाटीत हे आपल्याला बटाट्याचा किस काढून घ्यायचा आहे. आता चिवडा चटपटीत लागण्यासाठी आपण मस्तपैकी यामध्ये भरपूर जिन्नस घालणार आहोत. त्याचप्रमाणे यामध्ये आपण 1 वाटी शेंगदाणे घातलेले आहेत आणि हे मस्त फ्राय करून घ्यायचे. साधारण 1 मिनिट फ्राय करून घ्यायचे. जोपर्यंत त्याची वरची साल निघत नाही तोपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तर बघा, एका प्लेटमध्ये हे शेंगदाणे पूर्ण काढून घेतलेले आहेत. आता चिवडा हा मस्त तिखट लागावा म्हणून यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत. तर हा जर तुम्हाला चिवडा इन्स्टंट खायचा असेल तर त्यामध्ये मिरची टाका किंवा स्टोअर करून ठेवायचं असेल तर त्यामध्ये मिरची स्किप करायला पाहिजे, म्हणजे मिरचीमुळे वातड येणार नाही. तर मिरचीसुद्धा आता आपल्याला पूर्ण जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघा, इथे बटाट्याचा किससुद्धा टाकून घेतलेला आहे, शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत, मिरचीसुद्धा आपल्याला टाकून घ्यायची आहे. शेंगदाणे भरपूर घेतलेले होते 1 वाटी, ज्यामुळे चिवडा छान लागतो. मिरचीचे सांगितलेले आहे तुम्हाला टिप्स, ती म्हणजे इन्स्टंट खायचं असेल तर मिरची टाकायची, नाही खायचं असेल तर मिरची स्किप करायची. अर्धा वाटी इथे मी मीठ टाकलेलं, अर्धा वाटी इथे मी साखरेची पिठी टाकलेली, त्याचप्रमाणे काश्मीरी लाल तिखट थोडं टाकलेलं. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला तिखट बनवायचं नसेल तर तुम्ही तिखटसुद्धा स्किप करू शकता, फक्त यामध्ये मीठ टाकलं तरीही चालेल.
तर असा क्रिस्पी कुरकुरीत राहणारा फराळी चिवडा तयार आहे, अगदी कमी पैशामध्ये आणि झटपट असा. तर बघू शकता आपला मस्त फराळी चिवडा तयार झालेला आहे. हा आपण डब्यामध्ये साधारण 15 ते 20 दिवस स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतो. तर पॅकबंद डब्यामध्ये आपण हा स्टोअर करून ठेवू शकतो. तर अशा आपण विविध प्रकारच्या रेसिपी बघितलेल्या आहेत नवरात्री स्पेशल उपवासासाठी. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला